नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Akhilesh Kamlesh व्लॉगमध्ये. आणि आमचा हा फर्स्ट vlog आहे.
तो Akhilesh.
मी कमलेश आहे आणि हा Akhilesh आहे. आपण दिवसभराच्या गप्पा मारू रोज. आत्ताच आम्ही दूध पिलं आहे आणि आम्ही आता थोड्या वेळातच आंघोळीला जाणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या फ्लॉवर गार्डनिंगचं सगळं दाखवल. मी खूप सारे तिथं भाज्या लावलेल्या आहेत आणि एक फूल आहे, ते पण तुम्हाला दाखवल. तर मित्रांनो, आता मी आंघोळीवरून आलेलो आहे आणि आता मी जेवायला चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो काय काय केले.
इसमें ब्राउन कलर निकला दोस्तों, video को लाइक जरूर करना, साथ में ब्राउन और ग्रीन। दोस्तों अगर आपको लगता है इसमें ब्राउन कलर निकलेगा तो video को लाइक कर देना, अगर आपको लगता है इसमें ग्रीन कलर निकलेगा तो वीडियो जरूर से लाइक करना।
तर ना हे मुरमुरे केले,
देखते हैं इसमें क्या कलर निकलता है। इसमें ब्राउन कलर निकला दोस्तों, video को लाइक जरूर करना, साथ।
पापड आहे आणि ही भाजी आहे वांग्याची आणि हा भुरका आहे आणि हे साधं वरण आहे आणि हे दोन लोणचे आहेत आणि हे तूप आहे आणि हा भात आहे आणि पोळी आहे. तर मी आता जेवायला बसू लागलो.
लोटल्या जात नसतं तुला.
बघतो ना, बघतो ना बाबा. बाबा, बाबा, अरे. बाबा, बाबा, तुमची खूप आठवण येत होती.
तर मित्रांनो, हा आहे ना Akhilesh आहे ना, आत्ता आहे ना तिकडं जाऊन बोलत होता की आहे ना, बघा बघा काय ऍक्टिंग करून राहिला, ओव्हर ऍक्टिंग. माझे बाबा आलेले आहेत, त्यांनी काहीतरी आणलेलं आहे. मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहे आता.
कटिंग झाली का दोघांची झाली वाटतं.
आणि अखिलेशनी आता ते घेतलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
तुम्ही खाऊ घाल तुला, ये इकडे सर, इकडे ठेव. फोन आला काय?
तर मित्रांनो, हे पहा, हे स्लाइस केक आहे, फ्रूट स्लाइस केक आणि हे व्हॅनिला कपकेक आहे.
आणि हे जय जलारामचे कुकीज आहेत व्हॅनिला फ्लेवरचे. नक्की जा जय जलारामवर, खूप चांगल्या क्वालिटीचे भेटतात त्याच्यावर बिस्किट्स आणि कुकीज. मित्रांनो, आता मी तुम्हाला माझं फ्लॉवर गार्डन दाखवतो. आता हे दोन मिरचीचे आहेत आणि हे भेंडीचे एक, हे मी ॲमेझॉनवरून मागवलेले होते. आणि हे कांदा पात आणि चिवळाची भाजी आहे आणि हे गुलाबाचं रोप आहे. आणि माझं आहे ना आता कंप्लीट नाही झालं आहे, तर आहे ना मी अजून आणणार आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला अजून दाखवेल. तर मित्रांनो, हे जे आहेत ना, हे ना आम्ही ॲमेझॉनवरून मागवलेले होते. हे सीड सॉईल्स असतात. ह्याच्यात आहे ना आधी तर पाणी टाकायचं, त्याच्यानंतर हे असे होता मोठे मोठे, आणि त्याच्यानंतर ह्याच्यात सीड लावून ठेवून द्यायचं. आणि मित्रांनो, हे आहे कोकोपीट. ह्याचा 1 kgचा असा ब्लॉक आला होता, असा स्क्वेअर. तर आहे ना तुम्हाला काय करायचं आहे, बकेट घ्यायची आहे, त्याच्यात हे टाकायचं आहे आणि त्याच्यात खूप सारं पाणी टाकायचं आहे. मग हे पहा, हे असं होऊन जातं. आणि जर तुमच्याकडे रोपं असतील ना, त्यांच्यावर हे टाकून द्यायचं आहे, ते ना जास्ती ग्रोथनी वाढतात आणि आहे ना त्यांना आहे ना बुरशी वगैरे असं काहीच नाही होत. तर मित्रांनो, आता ही आली आहे माझी ॲमेझॉनवरून मी चप्पल मागवली होती, ती आली आहे. आणि आता मी तुम्हाला ती चप्पल दाखवतोय. आता मी चप्पल
ये कपडे खाऊन घे.
ही चप्पल ॲमेझॉनवरूनच मागवलेली आहे आणि ही डॉक्टर कंपनीची आहे. तर आता चला मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, ही अशा टाईपची दिसती.
मागून पण एकदम चांगलं आहे. आणि याच्यात आहे ना सगळ्या टाईप्सचे कलर्स पण असतात. काय करू लागलाय रे Akhilesh?
काहीच नाही, त्या मातीला टच करू लागलोय दोरीनी. थांब.
दाखव दाखव कुठे माती.
त्या वाले कडक मातीला टच करू लागलोय. थांब.
तर मित्रांनो, आता मी चाललो आहे ट्युशनला. ट्युशनच्या नंतर आपण वापस भेटू आणि त्यांच्यानंतर आपण मस्ती. तर मित्रांनो, आता मी ट्युशनवरून आलेलो आहे आणि आता आमच्या मावशी बटाट्याचे वडे करू लागली आहे. तर मी तुम्हाला आमच्या मावशी दाखव. तर मित्रांनो, हे पहा, बटाटे वडे बनवू लागले आणि ह्या आमच्या मावशी आहेत. अहो, मावशी बघा नाही.
हा बा.
हे पहा.
हा, असं काढायचं छान.
Akhilesh काय खातोय रे?
बटाटा वडा.
फोडून दाखव ह्याच्यात, फोडून दाखव ह्याला अर्धा अर्ध.
बटाटे बटाटे. हो, किती गरम. तर मित्रांनो, आता आम्ही झोपत आहोत. तर गुड नाईट.
मित्रांनो, काही कारणास्तव मला आहे ना बाहेर जावं लागलं, म्हणून मी पुढचा vlog करू नाही शकलो. तर आता आम्ही झोपत आहोत. Bye bye, good night. आणि जर तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.